आज बनवूया चिकन चिली. त्यासाठी मी कढई ठेवून त्यात सिमला मिरची कट करून टाकली. ती चांगली शॅलो फ्राय करून घ्या. सिमला मिर्च शॅलो फ्राय झाली. आता त्यात थोडं तेल टाकून कांदा पण तसाच शॅलो फ्राय करून घ्या. कांदा पण शॅलो फ्राय झाला आहे. परत तेल टाकून त्यात कट केलेला लसूण, बारीक चिरलेला आलं हे छान परतून घ्या. थोडा कढीपत्ता, छान लाल होईपर्यंत भाजा. आता त्यात टमाटा टाका कट केलेला. आता हे सिमला मिर्च आणि कांदा टाकून घ्या. हे पण छान परतून घ्या. आता हे छान परतलं गेलं आहे. त्यात आता शेजवान चटणी टाका. तुम्हाला हवं तितकं तिखट तुम्ही करू शकता. भाज्या कापताना एकसारख्या कापायच्या. हे हॉट रेड चिली आहे, हे पण टाका 1-2 चमचे. ह्याच्याने खूप तिखट होतं. हे छान एकत्र करून घ्या. आणि आता त्यात एअर फ्रायरमध्ये मी चिकन वाफून घेतलेलं आहे. थोडं कमी तेलवर फ्राय करून घेतलेलं आहे. नाहीतर तुम्ही तेलात तळून पण घेऊ शकतात. आता हे यात टाकून छान हलवून घ्या. आणि तुम्हाला हवं असेल तर यात अजून तिखट, धने पावडर, जिरे पावडर टाकू शकतात. तुम्हाला जसं स्पायसी हवं तसं. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.